नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सूर्याचे मकर राशीतील भ्रमण व या भ्रमणाचा आपल्या राशीवर होणारा परिणाम याचा आढावा घेणार आहोत. सूर्य मकर राशीत दि.14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी प्रवेश करेल व दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पर्यंत रात्री 9 वाजून 55 मिनिटांपर्यंत हा सूर्य मकर राशीत असेल. सूर्याचे मकर राशीतील भ्रमण याच्या तृतीय भागामध्ये धनु ते मीन राशींना या सूर्यभ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. धनुराशीचा भाग्येश सूर्यग्रह द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. हे भाग्यस्वामीचे द्वितीय स्थानातील भ्रमण धनुराशीसाठी आर्थिक लाभ देणारे ठरेल, तसेच नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती करणारे ठरेल. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना पित्याचे सहकार्य लाभेल, पित्याचे सौख्य लाभेल. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा नवीन संधी येतील. या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होईल. परंतु या दरम्यान धनुराशीच्या मंगळग्रह दिनांक 21 जानेवारी 2025 नंतर सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे यानंतर धनुराशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार सुद्धा जाणवतील. तसेच राशीस्वामी गुरुग्रहाचे या दरम्यान षष्ठ स्थानातून भ्रमण असल्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींना या दरम्यान आरोग्याच्या तक्रारी सुद्धा जाणवण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान चतुर्थस्थानातून राहूचे भ्रमण असल्यामुळे व कुटुंब स्थानातून सूर्याचे भ्रमण असल्यामुळे या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्या जाणवतील. त्याचप्रमाणे वैवाहिक समस्या सुद्धा जाणवतील. तसेच या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींची चिंता वाढल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 नंतर मात्र गुरुमार्गी झाल्यानंतर धनुराशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल व धनुराशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास थोडासा वाढण्यास सुरुवात होईल व धनुराशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये दगदग कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींनी दिनांक 14 जानेवारी, दिनांक 15 जानेवारी तसेच दिनांक 24 जानेवारी, दिनांक 25 जानेवारी 2025 व दिनांक 2 फेब्रुवारी, दिनांक 3 फेब्रुवारी व दिनांक 10 ते 12 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस धनुराशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत. व दिनांक 18 जानेवारी ते दिनांक 22 जानेवारी तसेच दिनांक 28 जानेवारी ते दिनांक 31 जानेवारी 2025 व दिनांक 4 फेब्रुवारी ते दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या दरम्यान धनुराशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस धनुराशीसाठी अनुकूल आहेत. यानंतर आपण मकर राशीसाठी हे मकर राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मकर राशीचा अष्टम स्थानाचा स्वामी सूर्यग्रह मकर राशीतून भ्रमण करणार आहे. हे भ्रमण मकर राशीसाठी आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे प्रतिकूल राहील, परंतु या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास थोडासा वाढल्याचे पाहावयास मिळेल. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी या दरम्यान मकर राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करत आहे. लग्नस्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या थोडेसे चिंता निर्माण करेल, परंतु या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. अर्थात या दरम्यान गुरुग्रह मकर राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे व दिनांक 21 जानेवारी 2025 नंतर मंगळ ग्रह मकर राशीच्या सहाव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येतील. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगली आर्थिक प्राप्तीसुद्धा होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करता येईल, परंतु या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे शुक्रग्रह सुद्धा मकर राशीच्या द्वितीय स्थानातून व तृतीय स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगली आर्थिक प्राप्ती होईल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींच्या नोकरी व्यवसायामधील दगदग कमी होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. गुरुग्रहाचे भाग्यस्थानातील भ्रमण 4 फेब्रुवारी 2025 नंतर मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या शिक्षणामध्ये चांगले यश मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळेल. तसेच संततीचे सौख्य सुद्धा लाभेल. तसेच संतती योग सुद्धा निर्माण होईल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींनी दिनांक 16 जानेवारी, दिनांक 17 जानेवारी व दिनांक 18 जानेवारी तसेच दिनांक 26 जानेवारी, दिनांक 27 जानेवारी व दिनांक 4 फेब्रुवारी व दिनांक 5 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मकर राशीसाठी प्रतिकूल आहेत व मकर राशीच्या व्यक्तींनी दिनांक 20 जानेवारी ते दिनांक 25 जानेवारी 2025 तसेच दिनांक 31 जानेवारी तसेच दिनांक 1 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारी व दिनांक 6 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस मकर राशीसाठी अनुकूल आहेत. यानंतर आपण कुंभ राशीसाठी या मकर राशीतील सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या सप्तम स्थानाचा स्वामी सूर्यग्रह कुंभ राशीच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशीसाठी मानसिक चिंता निर्माण करणारे राहील. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होईल. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्या जाणवतील. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा अडचणींना सामोरे जावे लागेल.
त्याचप्रमाणे कुंभ राशीचा भाग्येश शुक्र ग्रह या दरम्यान कुंभ राशीतून व कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले होतील. अर्थात द्वितीय स्थानातील शुक्राचे भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले देईल व धनलाभ सुद्धा घडवून आणेल. परंतु या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा मंगळ दशमेश मंगळ ग्रह हा पंचम स्थानातून 21 जानेवारी 2025 नंतर मंगळ ग्रह कुंभ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या संततीविषयक सुद्धा चिंता थोडीशी निर्माण होईल. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात सुद्धा अपेक्षित संधी या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना लाभणार नाही. त्याचप्रमाणे या 12व्या स्थानातील सूर्यभ्रमणाच्या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या मानसन्मानाची हानी झाल्याचे पाहावयास मिळेल. परंतु हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशीसाठी विदेश यात्रेसाठी शुभ परिणाम देणारे आहे. विदेश यात्रेसाठी हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशीसाठी अनुकूल फले निर्माण करणारे आहे. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींनी दिनांक 19 जानेवारी, दिनांक 20 जानेवारी तसेच दिनांक 28 जानेवारी ते दिनांक 30 जानेवारी 2025 व दिनांक 6 फेब्रुवारी, दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस कुंभ राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत व कुंभ राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान दिनांक 14 जानेवारी ते दिनांक 16 जानेवारी 2025 तसेच दिनांक 22 जानेवारी ते दिनांक 27 जानेवारी 2025, त्याचप्रमाणे दिनांक 2 फेब्रुवारी ते दिनांक 5 फेब्रुवारी 2025 व दिनांक 9 फेब्रुवारी ते दिनांक 11 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस कुंभ राशीसाठी अनुकूल दिवस आहेत. यानंतर आपण मीन राशीसाठी मकर राशीतील सूर्याच्या भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मीन राशीच्या 6व्या स्थानाचा स्वामी ग्रह सूर्य मीन राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे हे भ्रमण मीन राशीसाठी नोकरीमध्ये परिवर्तन घडवणारे, अर्थात नोकरीमध्ये अनुकूल परिवर्तन घडवणारे ठरेल. अर्थात या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील, तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारे हे सूर्यभ्रमण ठरेल. नोकरी व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ होतील. तसेच हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करण्यासाठी सहाय्यक ठरेल. ज्या मीन राशीच्या व्यक्ती कर्ज प्रकरण घेण्यासाठी इच्छुक आहेत त्या त्या व्यक्तींना या दरम्यान आपले कर्ज प्रकरण मंजूर झाल्याचे. त्याचप्रमाणे या दरम्यान मीन राशीचा मंगळ ग्रह दिनांक 21 जानेवारी 2025 नंतर चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींनी दिनांक 21 जानेवारी 2025 नंतर प्रवासामध्ये थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु दिनांक 4 फेब्रुवारी 2025 नंतर मार्गी होत आहे. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह सुद्धा या दरम्यान मीन राशीच्या 12व्या स्थानातून व प्रथम स्थानातून अर्थात मीन राशीतूनच भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मीन राशी व्यक्तींना दिनांक 4 फेब्रुवारी 2025 नंतर मीन राशी व्यक्तींना आपल्या सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. नोकरी व्यवसायामधील दगदग थोडीशी कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींनी दिनांक 21 जानेवारी 2025 ते दिनांक 23 जानेवारी 2025 तसेच दिनांक 30 जानेवारी तसेच दिनांक 31 जानेवारी 2025 व दिनांक 1 फेब्रुवारी, दिनांक 8 फेब्रुवारी व दिनांक 9 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मीन राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत. त्याचप्रमाणे मीन राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान दिनांक 14 जानेवारी 2025 ते दिनांक 19 जानेवारी 2025 व दिनांक 24 जानेवारी 2025 ते दिनांक 29 जानेवारी 2025 व दिनांक 4 फेब्रुवारी ते दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस मीन राशीसाठी अनुकूल आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.